बऱ्याच वर्षानंतर मी मेसाई देवीच्या दर्शनासाठी आलो असून जेव्हा जेव्हा मेसाई देवीची यात्रा असायची तेव्हा तेव्हा मी या ठिकाणी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज शिरूर तालुक्यातील कान्हूर मेसाई येथे मेसाई देवीचं दर्शनासाठी आले असताना माध्यमांशी बोलत होते. आमचे ठाण्यातील अनेक लोक या ठिकाणी राहत असून बऱ्याच वर्षानंतर या ठिकाणी यायचा पुन्हा योग आल्याचं सांगत आम्ही सर्वसामान्य जनतेच्या व्यथा वेदना सर्वसामान्यांचं सरकार म्हणून गेली 2.5 वर्ष आम्ही काम केल्याचं सांगत अनेक लाडक्या बहिणी भेटल्या आणि या गावचा विकास झाल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज शिरूर तालुक्यातील कान्हूर मेसाई येथे मेसाई देवीच्या दर्शनासाठी आले असताना माध्यमांशी बोलत होते. आज एक चांगला निर्णय झाला. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा एक जाहीर GR केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत निघाल्याचं सांगत या निर्णयाचं स्वागत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. तर शिवसेनेमुळे मनसेचे नुकसान झाल्याच्या विधानावर बोलताना लोकसभा विधानसभा निवडणुका झाल्या, जनतेनं महायुतीला बहुमत दिलं, त्यामुळे आता आम्ही जोमानं काम करतोय, आता आमची जबाबदारी वाढल्याचं सांगत यापुढच्या महापालिका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जोमानं जिंकू असं उपमुख्यमंत्री शिंदेंनी म्हटलंय. तर मुंबई महानगरपालिकेच्या शिवसेना भाजप युतीवरती बोलताना याला अजून वेळ असून योग्य वेळी आम्ही सांगू असं उपमुख्यमंत्री शिंदे यांनी म्हटलंय.
शिरूरला बऱ्याच वर्षानंतर मी या देवीच्या दर्शनाला आलोय. मेसाई देवीची यात्रा जेव्हा जेव्हा असायची इथे तेव्हा मी यायचो आणि आमचे सर्व ठाण्यातले लोक या गावामध्ये राहतात आणि त्यामुळे यावर्षी देखील त्यांची 2 दिवसाची यात्रा होती आणि ते यात्रेला येण्याचा संधी मला मिळाली आणि त्यामुळे पुन्हा अनेक वर्षापूर्वीच्या आठवणी ज्या आहेत इथे सगळी लोकं भेटली आणि खूप प्रेमळ सगळी माणसं आहेत आणि यांना भेटून खरंच आनंद झाला. मेसाई देवीचं दर्शन झालं आणि खरं म्हणजे आम्ही शेवटी सर्वसामान्य लोकांच्या व्यथा वेदना आणि सर्वसामान्यांचं सरकार म्हणून गेले 2.5 वर्ष आम्ही काम केलं. त्यामुळे या गावात देखील आल्यानंतर खूप बराच बदल झाला, विकास झाला आहे आणि लाडक्या बहिणी देखील मला भेटल्या, त्यांनी देखील आनंद व्यक्त केला आणि म्हणून एक जुन्या आठवणींना पुन्हा उजाळा या ठिकाणी मिळाला आहे. मी सर्व गावकऱ्यांना मनापासून खूप खूप त्यांना शुभेच्छा देतो. मेसाई देवीच्या यात्रेच्या दिनानिमित्त देखील शुभेच्छा देतो आणि सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
त्याच्यात पाण्याचा प्रश्न आहे गावचा, बारागावचा.
आणि त्याचबरोबर आज एक चांगला निर्णय झाला आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा एक जाहीर GR निघालेला आहे. 3 ऑक्टोबर 2024ला केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये निर्णय झाला आणि त्याचा GR आज गजेंद्र सिंग शेखावत हे मंत्री यांनी आमचे मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांना सुपूर्द केला आहे. खरं म्हणजे मी यासाठी तमाम महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीने, महाराष्ट्र शासनाच्या वतीने आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, गृहमंत्री अमित शाह साहेब आणि संबंधित मंत्री गजेंद्र शेखावत यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो.
खरं तर मनसेची महायुतीची
मनसेमुळे शिवसेनेमुळे मनसेचे नुकसान झाले. शिंदे साहेबांमुळे मनसेला युतीत सहभागी होता आलं नाही असा आरोप केलाय.
असा आरोप काल केला गेला.
मनसेची महायुती मनसेची महायुती एकनाथ शिंदेमुळे फिसकटली असा आरोप केला जातोय.
आता लोकसभा इलेक्शन झालं, विधानसभा निवडणुका झाल्या. विधानसभा निवडणुकांमध्ये महायुतीला लँडस्लाईड मॅन्डेट लोकांनी दिलं आणि त्यामुळे आता आम्ही काम जोमाने करतोय. या ठिकाणी आमची जबाबदारी वाढली. लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ सर्व लोकांनी या ठिकाणी सरकारला मदत निवडून आणले. महायुतीचं सरकार आतापर्यंतच्या इतिहासामध्ये 2.5 वर्षात एवढं मोठं काम ऐतिहासिक, कधी एवढे मोठे निर्णय घेतले नाही. विकासाचे निर्णय घेतले, एकीकडे विकास प्रकल्प केले, दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजनांना प्राधान्य दिलं. त्यामुळे आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी न मिळालेलं यश या ठिकाणी मिळालं. त्यामुळे मी जनतेला धन्यवाद देईन. लोकसभा विधानसभा झाल्या, आता महापालिका स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका येतील, महायुती प्रचंड मताधिक्याने जिंकेल.
मुंबई महानगरपालिकेमध्ये
आशिष शेलारांनी आज
युती होत नाहीये.
भेट घेतली.
आणि
महापालिकेच्या निवडणुकीवर
बारागावच्या पाण्याचा प्रश्न आहे साहेब.
पाण्याचा विषय जो आहे, मी आता जिल्हाधिकारी आणि संबंधित लोकांशी बोलतो.
ओके, धन्यवाद.
महानगरपालिकेत युती होत नाहीये.
आशिष शेलारांनी आज राज ठाकरेंची भेट घेतली आणि महापालिका निवडणुकीसंदर्भात चर्चा झाली.
महानगरपालिकेत युती होत नाहीये. महानगरपालिकेत युती होत नाही. युती होत नाही.
योग्य वेळी तुम्हाला सगळं सांगू.
आशिष.